हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवून झाले. कालच्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री 12पर्यंत आम्ही जागतो आणि 12 वाजेपर्यंत जागरण करून 12 वाजता रात्री जिथं लक्ष्मीपूजन केलेलं असतं, पूजा केलेली असते तिथून, म्हणजे तिथून नाही, जी आपली शेवटची भिंत असते घराची त्या भिंतीपासून तर शेवटच्या म्हणजे घराच्या उंबऱ्याच्या बाहेर तिथपर्यंत असं झाडत न्यायचं लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री 12 वाजता. आणि झाडत नेऊन तिथं ती झाडणी थोडीशी हे करायची, ठोकायची आणि त्यानंतर त्याची एक फांदी तोडून अलक्ष्मीचा नाश हो असं म्हणून तिला बाहेर टाकायची आणि जी नवीन केरसुनी असते तिला वापरायला सुरुवात करायची त्या दिवसापासून. तर अशी रात्री लक्ष्मीपूजन ची ही पद्धत आहे आमच्याकडे. तर रात्री 12पर्यंत जागलो होतो, त्यानंतर ती पूजा केली आणि मग त्यानंतर झोपलो. आणि सासरी आहे म्हटल्यावर कितीही रात्री उशिरा झोपलं तरी सकाळी लवकर उठावंच लागतं. तर सकाळी आज दिवाळी पाडवा होता, तर म्हटलं छान अशी नवीन साडी घातली होती आणि त्यानंतर कपडे वगैरे सगळी कामं वगैरे केली आणि अहो पण उठले होते, तर ते फ्रेश होत होते. तर म्हटलं चला आज दिवाळी पाडवा आहे आणि बायको नवऱ्याला ओवाळते. तर इथं ताट करून घेत होते. कालचेच फुलं होते, तर त्याचप्रमाणे काल जसं तयारी केली होती तसाच ताट सजवून घेतला होता. त्यावर छान फुलं टाकली, पेढे होते, दिवा तयार केला आणि अहोंना ओवाळायचं होतं म्हणून छान अशी नवीन साडी घातली. आई पण आबांना ओवाळणार होत्या, तर आईंनी पण त्यांची तयारी करून घेतली होती, मी माझी तयारी करून घेतली होती. आणि कालच्या दिवशी ना खूप मजा आली, खूप छान वाटलं. पूजा वगैरे झाली आणि भरपूर फटाके, जे फटाके आणलेले होते ना सगळे जवळजवळ अर्धे फटाके आम्ही त्यातले फोडले होते. बाहेर मस्त खाट टाकली आणि खाटीवर आम्ही सगळ्या बायका जवळजवळ अर्धा तास तिथं बसत गप्पा मारल्या होत्या. त्यामुळे ना आणि त्यानंतर आमच्या इथं बाहेर पार्किंगमध्ये ना झोका पण आहे, बंगडी पण आहे, तर तिथं बसून छान गप्पा वगैरे मारल्या. 12 केव्हा वाजले काही कळलं पण नाही. आणि नंतर मग ती पूजा झाली आणि मग नंतर झोपलो. खरं तर आज सकाळी ना असं म्हणतात की नवऱ्याला उठणं वगैरे लावून अभंग स्नान घालायचं असतं. नवऱ्याला आज नवरा दिवाळी पाडवा असतो ना, तर नवऱ्यासाठी नवऱ्याला उठणं वगैरे लावून त्यांची आंघोळ वगैरे करून द्यायची असते, असं आहे. कारण आमच्याकडे तसं काहीही होत नाही. तर अहोंनी त्यांचं ते फ्रेश झाले होते आणि इथे ताट तयार झाला होता. आधी आई आबांना ओवाळून घेत होत्या, त्यानंतर मग मी यांना ओवाळून घेईल.
काढा मग फोटो बिटो काढा. आजी पूजा करते ना माझी, मी देव आहे ना. काय बापू दादा व्यवस्थित करतो. हे मंदिर ओम नमः शिवाय.
टांगलेली ना.
ओम नमः शिवाय.
इथंच करते का?
ते मामा ठेवून द्या. तू काय दोन त्याला द्या द्या आता म्हणून.
नाही.
मग हे काय देते मला, काय देते म्हणते, मला काही देते तो बाबा. कोणता आशीर्वाद देऊ? सौभाग्यवती भव, आयुष्यमान भव, सुखी भव, आरोग्य चांगलं राहावं.
हे महत्वाचं आहे.
<laughs> मग आजी चांगली राहशील तर मग मी बी चांगला राहीन ना.
आरोग्य. ओवाळून वगैरे झालं होतं त्यांचं. आणि आज ना मी फक्त पोळ्या केल्या होत्या, स्वयंपाक वगैरे बाकी काही नव्हतं, कारण आम्ही मागवलं होतं बाहेरनं वांग्याचं भरीत. तर आदल्या दिवशी ना पुरणपोळी केली होती, तर पुरणपोळ्या पण होत्या, परत आमटी पण शिल्लक होती आणि त्यातल्या त्यात खीर पण बरीच उरली होती, कारण रात्रीच्या वेळेला एवढं फारसं जेवण काही जात नाही, थोडं थोडं सगळ्यांनी खाल्लं होतं. तर त्यामुळे ना बरंच उरलं असल्यामुळे आम्ही बाहेरनं आज वांग्याचं भरीत मागवलं. खरं आम्ही घरी पण बनवतो, पण वांगे सध्या चांगले मिळत नाही, म्हणून मग आम्ही भरीतच मागवलं. आणि भरीत खूप छान झालं होतं, टेस्ट वगैरे खूप छान लागत होती. आणि बरेच दिवसांनी असं भरीत खाल्लं, जळगावचं भरीत जे आहे फेमस आहे, तर ते भरीत खाल्लं, खूप छान वाटलं.
जेवण वगैरे करून झालं होतं आणि पटकन भांडे वगैरे आवरले आणि आता फरशी पुसून घेत होती. तर झोप, एवढी झोप येत होती की असं झालं होतं की पटकन काम करावं आणि झोपावं. खरं तर आज ना बरीच कामं पण होती म्हणजे बाहेर जाण्याची, पण ती सगळी कॅन्सल केली. का तर झोप महत्त्वाची. आणि सकाळी उठले त्यावेळेला काही वाटलं नाही, पण जेव्हा जसं जसं दिवस हे व्हायला लागला तसं तसं झोप आहे ना खूप जास्त यायला लागली. म्हणजे मी कामं वगैरे केली तोपर्यंत काही नाही, स्वयंपाक केला, जेवायला बसल्या बसल्या असं वाटत होतं की कधी झोपते आणि कधी नाही. तर पटकन आवरलं आणि बाहेर खरं तर मावशींकडं जायचं होतं, अहोंच्या मावशींकडे, पण दुपारी म्हटलं 1-1.5 तास आधी झोपावं आणि मग संध्याकाळी त्यांच्याकडं जावं असं ठरवलं होतं. पण जसं ठरवलं तसं काही घडलं नाही. झोपून उठायलाच इतका वेळ गेला की तिकडं जाणं जे आहे ते झालंच नाही आणि संध्याकाळी नको वाटलं जायला. तर छान अशी 2-2.5 तासाची झोप घेतली. रात्रीचे जे 2 तास कमी झाले होते ते दुपारी मी पूर्ण केले आणि मी जळगावला आल्यावर दुपारी हमखास झोपते. दुपारी रोजच्या रोज मी झोपत असते, माहीत नाही काय, पण मला जळगावला आल्यावर झोप ही येतेच येते. पुण्याला असली की मी दुपारचं कधीही झोपत नाही, पण मी जळगावला दुपारी नक्कीच झोपते. आणि झोप झाली होती आणि खाली येत होती, वरच्या रूममध्ये झोपले होते मी आणि खाली येत होते तर इथं ना रोनीचं पाणी पाणी खेळणं चालू होतं आणि त्याला पाणी खेळायचंच होतं आज. तर त्याने टब बादली जी होती ना त्यामध्ये तो पाणी त्याचं खेळणं सुरू होतं, टॉईज होते ते टाकले होते आणि ते खेळत होता. आणि ते खेळल्यानंतर लगेच बाहेर पाऊस आणि पावसाचं आगमन झालं आणि पाऊस झाला तर रोनी बाहेर ओला होत होता. खरं तर आम्ही त्याला नाही म्हणत होतो, कारण सर्दी वातावरण असं होतं की धड ऊनही नाही, धड पाऊस नाही, धड थंडी नाही, असं तिन्ही ऋतू एका दिवसातच सुरू होते. म्हणजे सकाळी सकाळी छान गार वगैरे वाटतं, दुपार झाली की खूप ऊन पडतं आणि मध्येच लगेच पाऊस पण. कालच्या दिवशी पण लक्ष्मीपूजनच्या वेळेला असं वाटत होतं वादळ सुटलं होतं, वारा सुटला होता आणि असं वाटत होतं की आत्ता खूप जोराचा पाऊस येईल, पण बरं झालं की पाऊस आला नाही, कारण रांगोळी, दिवे आणि लक्ष्मीपूजनला पाऊस आल्यावर मजा वगैरे काही होणारच नाही. तर काल आला नाही, पण आज पाऊस आला. दुपारी अचानक वातावरण तयार झालं आणि खूप जोराचा पाऊस होता. जवळजवळ 1-1.5 तास जो आहे पाऊस वेगानं सुरूच होता. छान वाटत होतं. रोनीचं ओलं होणं सुरूच होतं. त्याला रागवत होतो पण तो अजिबात ऐकत नव्हता. जळगावला आलाय आणि रागवलंय ना ऐकलं असं होणार नाही, कारण त्याचे आबा त्याच्याजवळ आहेत आणि त्याला माहिती आहे की आबा आहेत तर मला कोणी बोलणार नाही, रागवणार नाही. त्यामुळे त्याची फुल मस्ती इथं चालू होती. यासाठीच आम्हाला जळगावला यायला, म्हणजे रोहितला जळगावला यायला आवडतं, कारण त्याचं इथं मनासारखं सगळं घडत असतं. तर बाहेर पाऊस चालू होता आणि रोहितला घरात घेतलं होतं.
की आता बाहेर जायचं नाही, तर त्याला इथे घर बनवून हवं होतं. तर खाट जी होती ना बाहेर ओली नको व्हायला म्हणून घरात घेतली होती. तर त्याने ती खाट अशी लावली आणि तिथे अंथरूण टाकून तिथं झोपला होता. म्हणजे त्याला छान वाटत होतं की हे माझं घर आहे सेपरेट असं, आणि तिथेच बसला होता. आणि नंतर थोड्या वेळाने मग मोबाईल घेतला, मोबाईल बघत बसला. जवळजवळ 1-1.5 तास तो त्या घरामध्येच त्याचं राहिलं. ठीक आहे, शांतता होती तेवढीच. एकटा आहे पण त्याला छान वाटतं इथं आल्यावर. पुण्याला जरी फ्रेंड्स असले पण तिथं आबा नसतात आणि इथं फ्रेंड्स नसले तर आबा आहेत, तर त्यामुळे त्याला छान वाटतं. आणि घरातल्या घरात त्याची लपाछपी चालू होती. तिथं लपला होता आणि आजीला आवाज देत होता की आजी मी कुठे आहे, आणि आजी विचारत होती की अरे कुठं गेला, आणि तो लगेच बाहेर आला की मी इथे आहे असं. तर घरातल्या घरात पण त्याचं खेळणं सुरू होतं. आणि त्यानंतर ना तर दुपारचा चहा ना पाऊस पडला त्यावेळेलाच झाला होता. छान पाऊस चालू होता आणि चहा मस्त केला आणि पिला. त्यानंतर इथे ना भेंडी धुवून ठेवत होती. तर ही भेंडी जी आहे ना ती शेतातली भेंडी आहे, ताजी आणि शेतातली भेंडी आहे. खरं तर पुण्यासारख्या सिटीत असं ताजं ताजं मिळत नाही, शेतातलं तर अजिबात मिळत नाही. तर रोनितला भेंडी आवडते. आमच्या आईंनी त्यांच्या आईला सांगितलं होतं की रोनितला खूप भेंडी आवडते. तर आजींनी दादांना सांगितलं, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या वडिलांना, की येताना ते गावावर असतात तर येताना भेंडी घेऊन यायची. तर ते शेतात स्वतः जाऊन त्यांनी ती भेंडी तोडून आणली होती, का तर पंतूसाठी, पंतूला भेंडी आवडते म्हणून. आणि त्यांनी खूप भेंडी आणली होती. तर रोनित एवढा खुश झाला होता की त्याला त्याचं असं होतं की मला आत्ताच्या आत्ता भेंडी करून हवी आहे. पण रात्रीचं आम्ही ठरवलं की कारण सकाळी भरीत आणलं होतं, ते भरीत पण बऱ्यापैकी होतं, तर खिचडीचाच प्लॅन होता आजचा, खिचडीच करायची असं. भेंडीची भाजी पोळी केली असती तर फार कोणाला भूकही नव्हती. आणि मेन म्हणजे अहो पण आज घरी नव्हते, ते पण त्यांच्या माहेराला आले असं म्हणता येईल. तर ते पण त्यांच्या मित्रांसोबत आज बाहेर होते, बाहेरच जाणार होते. तर मग आम्ही दोघं तिघंच होतो. तर त्यामध्ये म्हटलं भेंडी वगैरे नको करायला, आणि भेंडी भरपूर होती. तर आणि शेतातली छान ताजी आणि खूप छान कवळी अशी भेंडी होती. तर तिला मी रात्रीच्या वेळेलाच पाण्यातून धुवून घेत होती. अर्धी मी काढून ठेवली होती, जेवढी लागणार तेवढीच धुतली होती आणि बाकीची फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर हिला रात्रीच धुवून ठेवली, कारण सकाळी सकाळीच भेंडीची भाजी करायची आणि तेव्हाच्या तेव्हा धुवून ना करायला ती चिकट होते, म्हणून मग मी आदल्या दिवशी रात्रीच भेंडी धुवून ठेवते. तर इथं छान टोपलीमध्ये, कारण त्याच्यावर फवारा वगैरे मारलेला असतो, तर म्हटलं चला छान मोकळ्या पाण्यात तिला अशी धुवून घेतली आणि नितरायला ठेवली, जेणेकरून सकाळी फक्त चिरलं की झालं. आणि आता छान खिचडी वगैरे करून घेईल. बरेच दिवस झाले खिचडी पण खाल्लेली नाही आहे, तर म्हटलं चला इथं आल्यावरच सहसा जास्त खिचडी होते. पुण्याला मी खूप कमी प्रमाणात खिचडी करत असते, तर इथं आईंना पण आवडते, मला पण आवडते. तर कांदा चिरून घेत होती.
आणि त्यातल्या त्यात खिचडीचं असं की रोनित ना बाहेर गेला होता, तर तिकडनं येताना मग मॅगी घेऊन आला होता. आणि आता तो मॅगी खाणार म्हटल्यावर खिचडी तो खाणारच नाही आणि अहो पण बाहेर आहे. तर मग आम्ही तिघंच आज जेवायला होतो आणि आज रोनीची मज्जा होती, कारण तो आबांबरोबर बाहेर दूध घ्यायला गेला होता आणि तिकडनं येताना त्याने मॅगीचा पॅक घेऊन आला होता. आणि त्याचं असं झालं की पटकन बनव माझ्यासाठी, की मी त्याला म्हणत होती की मी आधी खिचडी करून घेते आणि मग तुझ्यासाठी बनवते. पण तेवढा धीर रोनितला अजिबात नव्हता. त्याचं असं होतं की मला आत्ताच्या आत्ता मॅगी हवी आहे. तर दूध आमचं संध्याकाळीच आबा जातात घ्यायला, तर ते घेऊन आले होते. आणि बाहेरचं वातावरण असं होतं ना की पाऊस पडला होता, खूप पाऊस पडला होता. पण बाहेर गेलं ना तर छान असं गार, थोडंसं गार वाटत होतं. आणि घरात स्वयं काम करत होती ना तर इतकं गरम होत होतं की खूप म्हणजे असं चिकट चिकट मुंबईसारख्या शहरात कसं वातावरण असतं ना तसं इथं घरामध्ये जाणवत होतं. पण जसं दार उघडून बाहेर गेलं ना तर बाहेरच्या साईडला छान असं गार वाटत होतं. पण स्वयंपाक तर करणं गरजेचं आहे. तर इथं मॅगी बनवायला ठेवली होती आणि एका साईडला खिचडी करून घेत होती. तर मॅगी बनवली आणि रोनीचं सारखं 2-2 मिनटं चालू होतं की मॅगी झाली की नाही, झाली की नाही. आणि त्यानंतर रोनितनं मग मॅगी खाल्ली आणि इथे बाहेर गप्पा मारत बसलं होतं छान. मॅगी खाऊन झाली होती निवांत, तिथं छान गप्पा मारत बसले होते, सगळेजण बसले होते. आणि रोनितच्या गप्पा म्हणजे त्या आबांना भरपूर प्रश्न विचारत असतो. पुण्याला माझ्याजवळ असतात ते प्रश्न आणि इथं आलं की आबांना विचारले जातात. तर इथं सगळेजण गप्पा मारायला बसलो होतो. संध्याकाळची वेळ होती आणि फटाके पण फोडायचे होते. रोनीचं सारखं चालू होतं की फटाके कधी फोडणार, फटाके कधी फोडणार. तर पटकन आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. अहोंना बाहेर जायचं होतं, त्यामुळे आम्ही तिघंच जेवलो आणि रोनीची तर मॅगी खाऊन झाली होती. आणि इथे जे उरलेले फटाके होते आमचे, काल अर्धे फोडले होते आणि बाकीचे जे शिल्लक होते ना ते आज फोडून घ्यायचे होते. तर रोनीचं असं होतं की आज मला सगळे संपवायचे आहेत, कारण उद्या जायचं आहे, भाऊबीज आहे आणि उद्या आम्ही जाणार आहे शिरपूरला. तर आम्ही दोघं जाणार आहेत, दोघं म्हणजे आम्ही चारही जण जाणार आहेत. आम्हाला बाहेर पण जायचं आहे, का तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच. तर इथं जे फटाके आहेत ना ते फोडून घेत होतो आम्ही.
तिकडं तिकडं तिकडं.
सुरुवातीला अहोंनी मदत केली रोनितला. सेफ साईड म्हणून एक जण असतात त्याच्याजवळ, तर अहो होते. आणि ते गेल्यानंतर ना आबा आणि नातूंनी दोघांनी मिळून इथं फटाके फोडले. आबा पण फोडत होते, रोनित पण फोडत होता आणि आबांचं लक्ष पूर्ण रोनितकडं होतं की कसं काय, त्याला व्यवस्थित सांगत होते की मान कशी ठेवायची, काळजी असते ती. तर इथं आबा त्याची काळजी करत होते आणि जे फटाके रोनितला फोडता येत नव्हते ना तो तो आबांजवळ देत होता आणि आबांना सांगत होता की हे तुमचं आहे, हे तुम्हाला फोडायचं आहे आणि हे जे आहे चक्करकोटी ते माझं आहे.
आज सगळे फटाके आम्हाला संपवायचे, कारण उद्या जाणार आहे शिरपूरला, माहेरी जाणार आहे. हां, पेटव हळू. छान. तर आज सगळे फटाके संपवायचेच आहेत रोणीतला. बऱ्यापैकी कालच्या दिवशी फोडले आहेत, पण बाकीचे राहिलेत. हे जे आहेत ना, हे बॉम्ब आहेत. कदाचित बरेच फटाके असे की माहीत नाही, दिसायला असे बॉम्बसारखे दिसतात आणि ते पाऊससारखे जळतात, असे पण फटाके बरेच होते. तर बऱ्यापैकी संपलेत, बॉक्स रिकामे झालेत. हा पण रिकामा झाला आहे, हे पण रिकामे झालेत, बाकी सगळे रिकामे झालेत, थोडेसे आहेत.
आता मी दोन दोन चक्कर लावणार.
हां, तुला संपवायचेच आहेत ना आज?
हा.
तुला संपवायचेच आहेत ना, मग तू लावणारच. तर चला, आजचा ब्लॉग इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.